जागेच्या वादातून थरारक हल्ला, एकाचा मृत्यू, आजोबा नातू गंभीर. संभाजीनगर शहरातील सिडको एन सिक्स परिसरातील संभाजी कॉलनीत जागेच्या वादातून एक थरारक घटना घडली. कुटुंबावर झालेल्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला असून आजोबा आणि नातू गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार जागेच्या मालकीसंदर्भात सुरू असलेल्या वादातून अचानक काही हल्लेखोरांनी कुटुंबावर हल्ला केला. त्यात एका सदस्याचा मृत्यू झाला तर जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी सतर्कता वाढवली आहे. Press report news Sambhajinagar.